सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुणे जिल्ह्यातील मुळशीचे तहसीलदार सचिन डोंगरे यांना एक कोटीची लाच घेताना रंगेहात पकडले असून त्यांना काल तपासादरम्यान मोहोळमध्ये आणण्यात आले होते. वास्तविक या तहसीलदाराने पंढरपूर तहसील कार्यालयामध्येही काम केले. मुळशी येथे लाचलुचपत विभागाच्या सापळ्यामध्ये लाच स्वीकारताना अडकलेले तहसीलदार सचिन डोंगरे यांना सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर सांगोला येथेही काही काळ काम केले आहे. मागील तीन दिवसापूर्वी पुणे जिल्ह्यातील मुळशी तहसील कार्यालयात येथे कार्यरत असलेले तहसीलदार सचिन डोंगरे यांनी लवळे येथील वडिलोपार्जित सामायिक इनामी वर्ग शेत जमिनीबाबत निकालपत्र तक्रारदाराच्या बाजूने देण्यासाठी लाचेची मागणी केली होती. पुणे अँटी करप्शन विभागाने त्यांना एक कोटी रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले होते. त्यास दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तपासासाठी मूळ गाव पापरी येथे आणण्यात आले असता त्यावेळी त्यांच्या पापरी येथील घराची झडती घेण्यात आली. मोहोळ शहरात बँक ऑफ इंडिया शाखेत लॉकर आहे. त्या लॉकरची तपासणी सरकारी पंचासमक्ष मंगळवारी सकाळी करण्यात आली. जवळजवळ तीन तास बँकेत तपासणी सुरू होती. या तपासात काय काय आढळले याबाबतची माहिती संबंधित अधिकाऱ्यांना विचारले असता माहिती देण्यास अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक एस एस घारगे टिळेकर आदी कर्मचारी पथकामध्ये सहभागी होते. महसूल विभागाचे काही कर्मचारी बँक परिसरात फिरत होते. नातेवाईक व मित्रांनी तसेच भाजपचे काही पदाधिकारी यांनी बँकेजवळ मोठी गर्दी केली होती.
महालक्ष्मी फर्निचर इंडस्ट्रीज, लग्नासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या फर्निचरचे भव्य शोरूम. फर्निचर, भांडी व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सर्व काही एकाच छताखाली. आमच्याकडे नीलकमल, समृद्धी, पॉलिसेट कंपनीचे सर्व फर्निचर सुलभ हप्त्यांवर घेण्यासाठी बजाज फायनान्सची सोय. कर्लॉन कंपनीच्या गादीचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर. तसेच आमच्याकडे बेडरूम सेट, गार्डन सेट, झोपाळे, सोफा सेट, डायनिंग टेबल, टिपवाय, सागवानी देवघर, लोखंडी कपाट, लाकडी कपाटही मिळतील. सोफा सेट बनवण्याचा स्वतःचा कारखाना असल्याने आपल्या घरातील साईजप्रमाणे सोफा बनवून मिळतील. एक लाख एकवीस हजारांचा संसार सेट फक्त एक लाख पाच हजारांमध्ये व पंच्याऐंशी हजारांचा सेट फक्त पंच्याहत्तर हजारांमध्ये खरेदी करा. तसेच खरेदी केलेले सर्व फर्निचरची घरपोच सुविधा. सर्व प्रकारच्या उत्तम क्वालिटीचे फर्निचर मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महालक्ष्मी फर्निचर इंडस्ट्रीज. आमचा पत्ता Mahalakshmi furniture industries, link road, Pandharpur.